गिफ्ट
इकडे ये तू. तू दिसणारच नाहीस.
गिफ्ट आहे इकडे इकडे ते जवळ
हां हां हां
गिफ्ट गिफ्ट डोळे बंद कर. गिफ्ट तर तुझं चेहरा एक्सप्रेशन म्हणून.
त्यात दिसणार नाही. इकडे कसलं गिफ्ट द्यायला लागलं काय माहिती. ओके ओके हां.
हां, गिफ्ट. डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
काय मला लागणार बिगणार नाही ना?
डोळे उघड.
कधी काढून आला?
चांगलं चांगलं
होय.
असं असं
है ना?
करा करा काय
सरप्राईज चांगलं आहे.
पापी घे त्याची पापी घे
दाखवायला हवे.
घेतली घेतली पापी घेतली.
पापी तू घे त्याची
मस्त घेतली घेतली
घेतली
ही तू
घेतली.
घेतली.
दाखव पोरांना सकाळी दाखवायला.
हम्म.
मस्त.
झोपली ना आरतीला झोपली.
हा, मी हे बोलत होते बरोबर.
चांगलं आहे.
Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल.
हे बघ असले लिंबू.
आणि आज माझं आत्ता याच्या आधी जे तुम्ही व्हिडिओ बघितला तो आहे काल रात्री अभिषेकनी मला सरप्राईज दिलं, मला गिफ्ट दिलं माझ्या बड्डेचं. त्यांनी इथे टॅटू काढून घेतला माझ्या नावाचा. मला आत्तापर्यंत म्हणजे मी त्याचा टॅटू जो आहे तो खूप आधी काढलेला आहे, कमरेवर आहे माझ्या, सो मी तो तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत.
कमरे कमरे
खूप आधी म्हणजे लग्न झाल्या झाल्या लगेच काढलेला होता. थांब जरा. मग मी त्याला असं टोमणे मारायचे की त्याच्या अंगावर भरपूर टॅटूज आहेत बट माझं नाव नाही आहे, तर मी सारखं अशी त्याला बोलायचे. तर त्यामधून मग असं झालं होतं की त्याला आता वाटलं की मैथिलीला हे गिफ्ट देऊया आणि ते मला किती आवडलं हे माझ्या रिॲक्शनवरून तुम्हाला समजलंच असेल. तर असं झालं. आणि थोडंसं रात्री आम्ही बड्डे सेलिब्रेशन असं नाही, केक वगैरे काही कट नाही केला, पण एक छान चांगला टाईम स्पेंड केला. आणि त्यानंतर आत्ता आम्ही जातोय बाहेर लंचसाठी. माझी आज खूप जास्त गडबड होणार आहे. मी नेलपेंट पण लावलं नाही, ते नेल आर्ट तर गेलंच. खूप जास्त माझी आज गडबड होणार आहे कारण गणपती आहे प्लस माझा बड्डे आहे. एवढा आवाज का येतोय बाहेरचा? प्लस उद्या माझं पूजा आहे, सत्यनारायणची पूजा.
हॅलो दीदी, इकडे बघ, ताई वायर ना ले- लिंबू कलरचे तेच लागते लिंबू कलर.
त्याचं त्याचं जे शॉपिंग आहे ते ऑलमोस्ट झालेलं आहे. फक्त जे लास्ट डेला घ्यायला लागेल ना असे म्हणजे पंचरंगी मिठाई.
हो हो.
वीरू जरा तोंड बंद ठेव ना, पाच मिनिटं नाही का शांत बसू शकत. पंचरंगी मिठाई वगैरे तर ते मला घ्यायचंय घरी जाऊन, त्यानंतरच मी घेईन. प्लस मला उद्याच्या जेवणाची पन्नास लोक होत आहेत पूजेसाठी, तर जेवणाची मला ऑर्डर अजून मला कन्फर्म द्यायची आहे त्याला. मी व्हॉट्सअपवर बोलली आहे बट मिनिमम काही गोष्टी राहिल्या तर त्या मला डिस्कस करून त्याची ऑर्डर द्यायची. भरपूर कामं असणार आहेत. त्यानंतर मग संध्याकाळी अभिषेकचा एक फ्रेंड आणि त्याची वाईफ येते. असं नाही बड्डेसाठी असं खास, आम्हाला भेटायचंच होतं. सो आम्ही विचार केला की चला आज बड्डे आहे माझा तर भेटूया. आणि अपूर्वा येते, कौस्तुभचं अजून काही फिक्स नाही आहे. सो जे काय होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आज थर्सडे आहे, गुरुवार आहे, मी उपवास नाही केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला आज व्लॉग टाकायला पाहिजे होता. हा व्लॉग मी आजच टाकला असता, बट मला माहिती आहे की मला तेवढा टाईम नाही मिळणार एडिटिंगसाठी, त्यामुळे मग मी आजचा जो व्लॉग आहे तो उद्या टाकेन शुक्रवारी, आणि शनिवारी जो व्लॉग येतो तसा तो येईलच. तर चला कसं कसं काय काय होतंय ते तुमच्यासोबत शेअर करतेच. काय बघतोय?
Rainbow colour class.
अच्छा, त्यातून तो कलर बघतोय.
हा
वीरू, तुम्हाला विश नाही केलं?
काय?
हॅपी बर्थडे विश नाही केलं?
Happy birthday
Thank you. आणि मला किशी thank you. Gift, where is my gift?
gift. Really तुझी सुटकेस बॅग.
माझी सुटकेस बॅग मलाच गिफ्ट देणार आहे.
हा
ओके.
छोटी छोटा छोटी छोटा.
मम्मा लिंबू आहे, लिंबू आहे, लिंबू सांबर चटणी चटणी.
हम्म
ओ इकडे ते
अकिरा,
हे चहा पिऊन डायरेक्ट झोपच आहे.
तुला जप करायचं.
हा तिथं झालं.
अरे मी
हा.
बर,
तिकडे दूध आहे.
नाही नाही.
ते काय
हा छान छान,
ते काय करते ते काय
मस्त. दीदीला दे, दीदीला दे, घाल ना. छान.
हा ठीक ठीक.
पा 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 पा
ट्रिप चांगली झाली की नाही विचारायला.
हम्म.
पा.
शादी हो चुकी.
शादी हो चुके हैं तो ये आप क्यों चला रही हो?
आरती करने को. आज काय फक्त शादीमध्येच हे करतात काय?
नहीं. हाँ. Mummy happy birthday to you.
Happy birthday हो यो. अगिरा थोडं साईडला आहे, त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला जा.
तू अशी इकडे.
हां आता येते बरोबर. हां
ताई, मी लावू हळद?
राम तेरे.
तसं केलंय? नाही ग ताई,
नाही रे, ताईच
हा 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 हा
म्हणून म्हटलं.
पकड मम्मी.
भरवताना नाही भरवत असेल.
हळद कुंकू लाव पहिला, ते बघ तिथून घे. मग
मम्मी,
ती खुर्चीच घे ना तिच्याकडे.
तांदूळ टाक, तांदूळ टाकले अक्षता. हम्म.
चला चला चला, केक कट करूया, चला.
हे देव देवाचा प्रसाद पण घ्यायचा.
कुठे कुठे गे कापणार उभं राहणार इथेच.
तिकडेच.
इकडेच इकडेच. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maithili, happy birthday to you.
May God bless you.
bless you, may God bless you.
May God bless you. Happy birthday, happy birthday, dear happy.
हम्म चांगला आहे, चांगला आहे, व्हेरी गुड.
चांगलं आहे की पकड.
वस्तू वीरू अकिराला द्यायची नाही.
नाही देणार.
एक पण नाही.
अजिबात नाही. ऐ, माझं आहे ते, तुझं घेते काय मी? Thank you. आता काढायचं?
हा, जा तिथे बस.
थोड्यांपासून काढूया ना.
हा, थोड्याने बसून काढ जा.
हा,
व्हेरी गुड, गुड आयडिया. जा
आता काय?
थोड्या बसून कामाला पण येईल तुला.
बस झालं, थोड्या.
वाव!
अरे वाव, माझं तर आजचं काम झालं बाबा.
काय हो बेटा.
वीरू, मी वीरू
दाखव मला पण, दाखव दाखव.
छान. आहा, हिला बरोबर माहितीये मला काय काय आवडतं. हे हे हावऱ्यासारखं तुझ्या वाटणीचं पण खाल्लेलं म्हणून तिने दिलंय मला.
वाव, हे
ती मोठी वॉटर बॉटल भेटली नाही मला ऑफिसची इथे.
हे घे माझ्याकडून Gift.
Thank you.
हे काय? हे
हे तोडू नको रे वीरू, तुला उद्या देणार आहे दुसरं चॉकलेट.
चमचा घे, त्या आईला देतो.
मम्मीचं नाही घ्यायचं
एकदा हे गिफ्ट काढून दाखव.
बापरे, एवढं आत्ता खायचं?
मम्मीचं अजिबात घ्यायचं नाही काही. अरे काय नालायक पण आहे, तिला बांगड्या ठेवायला होईल ना बॉक्स.
मी ठेवते, उद्या खाणार.
ये इकडे बिरो.
उद्या सकाळी, उद्या सकाळी.
नाही नाही, उद्या एवढा थोडा
आता खा थोडा मग.
दाखवा आम्हाला.
मला त्यातला ठेव, वाट्या बॅट्या नको.
नो.
अगं अकिरा.
अर्धा चमचा
असं देऊ.
काय? कुठून खोलायचं ते?
वाव वाव, छान, नाईस,
त्यांना ठेव, खाऊ दे उद्या गोड गोड.
आता खोल. हा? खोलत नाही मम्मा.
हा
मम्मा ते खोले.
हा, हिरव्या बांगड्या.
हिरव्या
मम्मा
आणि एक गिफ्ट तुला उद्या.
वाव, त्याच्यात काय?
ते मम्मीच आहे.
मस्त,
छान आहे, छान आहे, खूप सुंदर,
हे बघ,
thank you.
खूप सुंदर.
मम्मा याच्यात काय?
आवडला?
आता हे मी घालणार, ठेवणार नाही.
मम्मा ते काय?
तुझ्याकडे वॉच नाही ना?
मी घालतच नाही.
तुझं हरवलंय ना?
मम्मा ते काय?
हा, ते हरवलंय ग्रीन ह्याचं
तुझं हरवलं ना
मम्मा ते काय?
जे तुला आवडलं होतं.
भारीवालं?
मम्मी ते खोलू.
थांब ना, थांब ना, थांब.
हम्म हे थांब ना.
हे बघ,
हम्म छान.
हे ना, हे काय आहे ग?
मला हात नाही
ब्रेसलेट आहे का?
हा, ते मी गोवावरून आणलेलं,
जैसे था
हम्म.
ते तुला द्यायचं राहिलेलं.
गोवा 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 गोवा
हॅम्पर.
छान,
येस,
पिलो
माझी आहे.
झोप त्याच्यावर.
पिलो चला.
बस बस. कुठे गेलं पिंक कलरचं? लगेच हातात घेऊन.
सो गाय, इतक्या दिवसांच्या नंतर मी तुमच्याशी बोलतेय. हा जो ब्लॉग होता जो आत्ता तुम्ही पाहिला तो मला माहिती आहे खूप आधीच आहे. माझ्या बड्डेच्या दिवशी मी शूट केलेलं आहे. सो मी जे काही शूट केलं होतं ते तुमच्यासोबत मी आत्ता शेअर करते आहे. उद्या चोवीस तारीख आहे, मला माहिती आहे, आणि खूप लेट झाला आहे. स्टील आहे माझ्याकडे, सो ते तुमच्यासोबत मला शेअर करायचंच होतं. म्हटलं जरी लेट झाला तरी आपण शेअर करूया. माझे केस आता ताळ्यात आलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. तर हा जो ब्लॉग होता त्याच्यामधला फक्त मला एक गोष्ट सांगायची आहे की मी कारण व्हॉइस ओव्हर दिलेला नाही आहे, जसं आहे तसंच टाकलं आहे. काही याच्यामध्ये थोडंसं मी म्युझिक वगैरे टाकलं असेल बस, बाकी मी रॉ ॲज it is, काहीच त्यामध्ये एडिटिंग मी केलेलं नाही आहे. तर मला तुम्हाला सांगायचं हे आहे की अपूर्वाबद्दल की जेव्हा पण ती माझ्या बड्डेला असते, माहेरी जेव्हा होते किंवा ज्या ज्या बड्डेला मम्मी माझ्यासोबत होती तर त्या दिवशी सकाळी उठल्या उठल्याच ओवाळणं वगैरे होतं. बट इतर वेळेला अभिषेकच्या लक्षात येत नाही, मग मी त्याला आठवण करून देते. पण यावेळेला गणपतीच्या सगळ्या याच्यामध्ये अगदी मी विसरून गेले, कारण माझी नेक्स्ट डे पूजा पण होती, त्याचं सगळं सामान आणायचं होतं, खूप गडबड होती यावेळेला. तर ती म्हणजे जेव्हा पण माझ्या बड्डेला किंवा ॲनिव्हर्सरीला असते आमच्यासोबत तर ती कधीही मला औक्षण करायला विसरत नाही. सो ते मला एक शेअर करायचं होतं तुमच्यासोबत, आणि म्हणजे मला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे, सो मी हे शेअर केलं. नवीन भरपूर लोकं जोडले गेलेत इतक्या दिवसांमध्ये, तर त्या त्यांच्यासाठी तुम्ही बघत राहा मोठे व्लॉग्स, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल सगळं कोण कसं काय. या व्लॉगमध्ये जे पण तुम्हाला दिसले ती सगळी माझी फॅमिली आहे. ओके, तर आता काय झालं मी तुम्हाला सांगते. मी गणपतीमध्ये ना माझं असं ठरलं होतं की गणपतीमध्ये दहा दिवस अकरा दिवस गणपती असतो आणि थोडं हेक्टिक असतं, मधले चार दिवस थोडे रिलॅक्स जातात, सुरुवात आणि एंडिंगला खूप हेक्टिक असतं. त्यात माझा माझा बड्डे पण होता त्यामध्येच. सो मी ठरवलं होतं की लाँग व्लॉग्स जे आहेत ते मी कदाचित नाही टाकणार, तीन चार पाच मिनिटाचे असे बनवून टाकेन. आणि मिनी व्लॉग्स जे आहेत ते तर कंटिन्यू येतील, त्याच्यामध्ये गॅप पडणारच नाही. कारण मिनी व्लॉगला कसं जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये काय तुम्हाला डिलिव्हर करायचं आहे हे असेल ना तर मग काही फरक नाही पडत. म्हणजे आपण ते खूप इझिली शूट करून, खूप इझिली एडिट करून, व्हॉइस ओव्हर देऊन टाकू शकतो. बट यावेळेला खूप हेक्टिक झालं, मी ते पण नाही करू शकले. म्हणजे विचार करा तुम्ही की इतकं छान मिनी व्लॉग्स माझे चालत होते, छान एक म्हणतो ना आपण की एक जम बसतो एखाद्या गोष्टीचा, तसं झालं होतं आणि ते मी मध्ये सोडलं. तर याचं कारण तेच आहे की खूप हेक्टिक झालं, खूप जास्त. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की गणपती झाल्यानंतर पूर्ण वन वीक मी विश्रांती घेईन आणि त्यानंतर मी रिस्टार्ट करेन. आणि त्यामध्ये मला वाटतं सहा तारखेला विसर्जन होतं, सातला संडे होता आणि आठपासून अकिराची टर्म वन एक्झाम होती. तर तिची एक्झाम पण आणि मग गणपतीत काही अभ्यास पण नव्हता झाला तिचा. तर म्हटलं चला आपण थोडासा आराम पण करूया, तिच्या अभ्यासावर पण फोकस करूया.
आणि त्या एक आठवड्यानंतर ना मला असं झालं की मला करायचंच नाही आहे. म्हणजे मी अक्षरशः ना छोटे छोटं छोटं शूट पण केलं आहे सकाळी उठून, पण मी पुढे करूच नाही शकले. म्हणजे माणसाला कम्फर्ट किती बेकार स्टेजला घेऊन जाऊ शकतो याचं एक चांगलं उदाहरण आहे की मैथिली ब्लॉगच्या वेळेला असं व्हायचं, कारण तेव्हा कसं होतं मला व्ह्यूज इतके यायचे नाहीत, तुम्हाला माहिती आहे की जेवढी मी मेहनत घ्यायची त्यावेळेला तेवढे व्ह्यूज यायचे नाहीत. सो एक ते एक रिझन होतं की बाबा एवढी मेहनत घेऊन पण होत नाही आहे, तर चला थोडंसं चालढकल करूया. बट मिनी ब्लॉग्स एकदम पीकवर असताना पन्नास साठ सात सत्तर हजार व्ह्यूज येत असताना ते तिथल्या तिथं बंद केलं काही कारणाने आणि ते सुरू न करणं वाटणं, याच्या मागचं कारण फक्त आणि फक्त माझं कम्फर्ट आणि आळस होता. कारण मी त्या Comfortable लाईफमधून बाहेर यायलाच रेडी नव्हते की कॅमेरा लावा, ट्रायपॉड सेट करा, शूट करा, ते त्याच्यामध्ये तेवढासुद्धा एक मिनी ब्लॉगला एडिट करून आणि ते विचार करून काय आपल्याला डिलिव्हर करायचं आहे याच्यासाठी एक एक तास जातो. तर तो मला विचार पण मला नको वाटत होता की करावासा, कारण खूप बेकार म्हणजे कम्फर्ट Comfortable तुम्ही झाला की तुमचं प्रगती नाही हे नक्की. मला सगळे विचारत होते की कम्युनिटी तरी टाक, कधी टाकणार कधी टाकणार कधी टाकणार, पण मला स्वतःलाच माहिती नव्हतं. मी ठरवायचे की मंगळवारपासून माझ्याकडे रेडी ब्लॉग आहे, हा जो ब्लॉग तुम्ही आता बघताय तो रेडी होता माझ्याकडे अगदी, काही म्हणजे जसाच्या तसाच मी टाकलाय, तरी मला रेडी ब्लॉगसुद्धा अपलोड करायला होत नव्हतं. कारण मला एक कुठेतरी माहिती होतं की जेव्हा मी स्टार्ट करेन त्यानंतर मग मी स्टॉप नाही करणार. मग आता मी आठवड्यातून तीन दिवस सांगितलं तर तीन दिवस मी डेफिनेटली टाकेन, पण मी स्टॉप नाही करणार. पण तेव्हा मला ती गॅरंटी नव्हती. मला असं वाटत होतं की मी आत्ता सुरू करेन म्हणजे टाकेन आणि त्यानंतर मी शूटच नाही करणार, कारण मला माहिती होतं मी नाहीच करणार. सो मी ते थोडंसं टाळत होते. I am so sorry की मी तुम्हाला कोणालाही रिप्लाय दिला नाही योग्य असा. जिथं मला समजत नव्हतं काय करायचं तिथं तर मी मेसेज ओपन पण करून बघायचे नाही, मी वरून सगळ्यांचे मेसेजेस बघायचे ऑनेस्टली स्पीकिंग, बट काय उत्तर देऊ, सो मी नाही हे करायचे. मध्ये खूप जणींचे हाय हॅलो मेसेज आले होते, मला माहीत होतं ह्यांना हायला रिप्लाय दिला की मला काय येणार आहे क्वेश्चन, सो मी ते टाळत होते. म्हणून Comfortable आयुष्यात कधी होऊ नका, कुठल्याही बाबतीत तुम्ही कधीही Comfortable होऊ नका. Comfortable झाला की तुम्ही आळशी होता आणि आळशी झाला की तुम्हाला कितीही तुमचे पुढे प्रगतीचे मार्ग खुले असतील तरी वाटतं की नको, हे कम्फर्टच हा बरं आहे, सो नको. पण एक पण गोष्ट आहे जी मी सध्या माझ्यासोबत करते की ती म्हणजे की मी हे नाही करत, म्हणजे मी स्वतःला प्रवाहाच्या विरुद्ध, मनाच्या माझ्या प्रवाहाच्या विरुद्ध मी नाही पुश करत. जसं की मला आत्ता वाटतंय की मला रात्री जागावं, म्हणजे मला असं वाटतं की मला एखादं रात्री अकरा बारा एक म्हणजे झोपावं दोन तीन वाजता आणि उद्या वीक वीक डे आहे म्हणजे स्कूल आहे, तर मी जबरदस्ती करून मी दहा वाजताच उद्या उठायचं उद्या उठायचं उद्या उठायचं करत नाही झोपत.
कारण मग मला ते मेंटल पीस माझं हरवतं कुठंतरी आणि मग दुसऱ्या दिवशी मला वाटतं की अरे यार काल रात्री जरा जागून मूवी बघितला असता, गाणी ऐकली असती, टाईमपास केला असतं तर बरं झालं असतं. म्हणजे झोप जरी नाही, जरी त्यावेळेला पूर्ण झोप झाली ना तरी एक रिग्रेट राहतो की माझ्या मनाच्या विरोधात मी गेल्यामुळं. आणि जर मी माझ्या मनाप्रमाणे केलं आणि माझी झोप पूर्ण जरी नाही झाली तरी मी फ्रेश असते, आनंदी असते. सो हे एक मी सध्या करते आहे की जे माझ्या glow with go with the flow, but असं नाही की गो विथ the flow म्हणजे जगाबरोबर, स्वतःच्या मनाबरोबर जे वाटतं ते करायचं. मनाला स्वतःच्या डावलून मी शक्यतो काही गोष्टी नाही करत आहे. तर सण आलं, वार आलं तर वाटत म्हणजे होत असते ते ठीक आहे, बट तरी माझा चेहरा थोडासा ओढल्यासारखा तुम्हाला वाटत असेल तर याच्या मागचं कारण हे आहे की आज उपवासाचा दुसरा दिवस आहे. पहिले तीन चार दिवस मला थोडंसं असं होतं की you know ते हे जे आहे ते जेवणाची पद्धत, जेवणाची म्हणजे फराळाचं ते सगळं, आणि ते आपल्याला थोडंसं अडॅप्ट करायला थोडा वेळ लागतो. सो पहिले एक दोन तीन दिवस थोडंसं थकवा वगैरे येतो आणि त्यानंतर मग चौथ्या दिवशीपासून मग ते नॉर्मल होतं की तेवढ्यातच भूक भागायला लागते. आता कसं आपण काय म्हणजे मी स्वतः अशी खूप जेवते, भरभरून जेवते असं नाही, बट मला कशी सवय आहे, मी सकाळी उठल्यानंतर मी चहा बिस्किट किंवा चहा खारी काहीतरी खाते, त्यानंतर मी जेवते. तर मग ते चहा खारी वगैरे ते जे ते स्किप झालं. त्यानंतर जेवताना जेवढं मी जेवते त्याच्यापेक्षा का कमी मला उपवासाचं जातं. त्यानंतर मध्ये परत चार पाच वाजता जेव्हा मी चहा करते त्यावेळी पण एक दोन बिस्किट वगैरे खाते. आणि मीन वाईल मी कंटिन्युअस काही ना काही शेंगदाणे खा आणि बडीशेप खा असं करत असते. काल दिवसभर मी शेंगदाणे खाल्ले आणि मला एवढं ॲसिडिटी झाली, त्यामुळे थोडंसं ते होतं. एनिवेज, मला तुमच्यासोबत खूप जास्त बोलायचं आहे, खूप काही काय बोलायचं आहे इतक्या दिवसांचं, ते तुम्हाला लक्षात येत असेल. पण इथे हा व्लॉग जो आहे तो मी स्टॉप करते, कारण खूप मग मोठं होऊन जाईल. आणि तुम्हाला भेटते आता नेक्स्ट व्लॉगमध्ये थर्सडेला, कारण सध्या तरी म्हणजे तीन व्लॉगच ठीक आहेत, कारण माझं हेक्टिक माहिती आहे तुम्हाला लाईफ कसं सुरू आहे ते, जे जुने आहेत त्यांना. सो थर्सडेला आणि त्यानंतर सॅटर्डेला. तर जसं होईल जे काही असेल, वन डेच शूट करेन असं नाही, आज थोडं, उद्या थोडं, परवा थोडं, असं सगळं मिक्स करून तुमच्यासोबत शेअर करेन. कधी वाटलं एका दिवसातच व्लॉग शूट करावं तर एका दिवसातच करेन. ओके, तुम्ही सगळे कसे आहात तेही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, कारण मी कशी आहे ते आता तुम्हाला समजलेलं आहे आणि ते सांगा मला. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये थर्सडेला आणि मिनी व्लॉग घेऊन उद्या दुपारी. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.